Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. एमआयएमचे खासदार असदुद्दीन ओवैसी यांनी गुरुवारी अहिल्यानगरमध्ये जाहीर सभा घेतली. या सभेत एमआयएमचे नेते वारिस पठाण यांनी भाजप नेते आणि मंत्री रितेश राणे यांच्यावर सडकून टीका केली आहे. मस्जिदमध्ये घुसून मुस्लिमांना मारहाण या राणेंच्या विधानावर वारिस पठाण यांनी भाष्य करत राणेंनी थेट धमकी दिली आहे. त्यामुळे राजकीय वातावरण तापलं आहे. गुंड निलेश घायवळ यांचा भाऊ सचिन घायवळ याच्या शस्त्र परवाना प्रकरणात योगेश कदम आता चांगलेच अडचणीत आले आहेत. गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या सहीनंतर सचिन घायवळ याला शस्त्र परवाना मिळाल्याचं समोर आलं आहे. यावरून आता विरोधकांनी सरकारवर जोरदार टीकेची झोड उठवली आहे. पुन्हा एकदा योगेश कदम यांच्या राजीनाम्याची मागणी होत आहे. विरोधकांकडून योगेश कदम यांच्या कोंडीचा प्रयत्न सुरू आहे. शिवसेना ठाकरे गट चांगलाच आक्रमक झाला आहे. त्यामुळे योगेश कदम यांच्या अडचणी वाढल्या आहेत. कल्याण स्टेशन परिसर, मार्केट आणि बस स्टॉप येथे रोजच्या वाहतूक कोंडीला कंटाळलेल्या नागरिकांसाठी एक दिलासादायक बातमी आहे. कल्याण वाहतूक विभागाने एक मोठा निर्णय घेतला आहे. नो पार्किंग झोनमध्ये नियम मोडणाऱ्या चक्क पोलिसांच्याच दुचाकी वाहनांवर कारवाई केली आहे. यातील बहुतांश वाहनांवर पोलीस असे लिहिले असल्याचे समोर आले आहे. तिसरा डोळा उघडायला लावू नका, I love मोहम्मदचे पोस्टर लावले जात आहे. हिरव्या सापांची वळवळ झाली आहे. इथे हिंदुत्ववादी सरकार आहे असा इशारा नितेश राणे यांनी दिला आहे. भोकनेवाले कुत्ते काटते नाही ही जी हिंदीत म्हण आहे याचं उत्तम उदाहरण कालची सभा होती. तुम्ही एका बाजूला म्हणता आम्ही बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मानतो, कायदा सुव्यवस्था मानतो, हे काय तुमच्या अब्बाचं पाकिस्तान इस्लामाबाद आहे का? शरिया कानून लागू आहे का? अशी आक्रमक भाषा नितेश राणे यांनी केली. आपल्या आक्रमक भाषणशैलीमुळे कायम चर्चेत असलेले खासदार असदुद्दीन ओवैसी यांचा अहिल्यानगर दौरा सुरू आहे. अहिल्यानगर येथील मुकुंदनगरच्या सीआयव्ही ग्राउंडवर ओवैसींची जाहीर सभा झाली. या सभेत माजी खासदार आणि एमआयएमचे नेते इम्तियाज जलील यांनी आक्रमक भाषण केले. तसेच त्यांनी थेट कॅबिनेट मंत्री नितेश राणे आणि राष्ट्रवादीचे आमदार संग्राम जगताप यांच्यावर सडकून टीका केली. त्यांनी नितेश राणे यांचे नाव न घेता त्यांना छोटा चिंटू असे म्हटले तर संग्राम जगताप यांना चिकनी चमेली असा टोला लावला आहे.
सह्याद्री सुपरफास्टमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. A I M I M पक्षाचे खासदार असदुद्दीन ओवैसी यांची गुरुवारी अहिल्यानगरच्या मुकुंदनगर येथे जाहीर सभा पार पडली. या सभेतून असदुद्दीन ओवैसी यांनी भाजप सरकारवर जोरदार हल्लाबोल केला. तर या सभेत अहिल्यानगर जिल्ह्याचा ahmednagar असा वारंवार उल्लेख करण्यात आला. तर असदुद्दीन ओवैसी यांनी आपल्या भाषणाचा शेवट I love मोहम्मदच्या नाऱ्याने केला. यावरून भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी असदुद्दीन ओवैसी यांच्यासह A I M I M पक्षाच्या नेत्यांवर जोरदार हल्लाबोल केला आहे. शिवसेना ठाकरे गटातून भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर अवघ्या काही दिवसातच मामा राजवडे यांना अटक करण्यात आली आहे. गंगापूर रोडवरील गोळीबार प्रकरणात त्यांचा सहभाग असल्याचा संशयावरून नाशिक गुन्हे शाखेने तब्बल पंधरा तास कसून चौकशी केली आणि अखेर अटकेची कारवाई करण्यात आली आहे. विशेष म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आज शुक्रवारी नाशिक दौऱ्यावर आहेत. मात्र मुख्यमंत्री नाशिकमध्ये दाखल होण्याच्या काही तास आधीच ही मोठी कारवाई करण्यात आली आहे. या अटकेमुळे नाशिकच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. गेल्या दोन महिन्यांपासून राज्यभरात विशेषतः मराठवाड्यात पावसाने पूर परिस्थिती निर्माण केली. नंतर अरबी समुद्रात शक्ती चक्रीवादळ सक्रिय झाल्याने पावसाने ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत मुक्काम वाढवला. आता राज्यातून मान्सून परतण्यास सुरुवात झाली आहे. हवामान खात्याच्या माहितीनुसार पुढील दोन ते तीन दिवसात राज्यभरातून मान्सूनचा परतीचा प्रवास पार पडेल. हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार मान्सूनच्या परतीची रेषा अलिबाग, अहिल्यानगर, अकोला, जबलपूर या मार्गामधून जात आहे. म्हणजेच राज्यातील विविध भागातून हळूहळू मान्सून माघारी फिरेल अशी शक्यता वर्तवली जात आहे. राज्यात पुढील काही दिवसात महापालिका निवडणुकीचे रणशिंग फुंकले जाणार आहे. त्या पार्श्वभूमीवर आज ठाण्यात शिवसेना ठाकरे गट आणि मनसेची संयुक्त पत्रकार परिषद झाली. या पत्रकार परिषदेतून मनसेचे नेते अविनाश जाधव यांनी सत्ताधारी पक्षातील नेत्यांवर टीका केली. ठाणे पालिका निवडणुकांच्या अनुषंगाने भूमिका जाहीर करत लवकरच वाहतूक कोंडीविरुद्ध मोर्चा काढणार असल्याचे सांगितले. तसेच या पत्रकार परिषद आम्ही दोन पक्ष आलो तरी जितेंद्र आव्हाड आणि विक्रांत चव्हाण हेही दिसतील. आम्ही बाळासाहेबांची ओरिजिनल फौज आहोत, आता पैसा टिकणार नाही असे म्हणत अविनाश जाधव यांनी शिवसेना शिंदे गटाला इशाराच दिला. सह्याद्री सुपरफास्टमध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.